संचालक संख्या 17 आहे. चेअरमन, व्हाईस चेअरमन वरती स्टेजवर आहे, त्यांचा प्रवेश होणार आहे अधिकृत. त्याबरोबर ह्या 17 संचालकांचा सुद्धा प्रवेश होणार आहे. कारण हे सगळं करायचं म्हटलं तर एक तास लागेल, म्हणून दादा थोडंसं आम्ही त्यात शॉर्टकट मारलेलं आहे. सरपंच तर ह्यात घेतले नाही, सोसायटीचे चेअरमन ह्यात घेतलेले नाहीत, सगळी या ठिकाणी बरीचशी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. कोयना दूध संघाचे या ठिकाणी 17 संचालक, शामराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेचे 13 संचालक, कोयना सहकारी बँकेचे 17 संचालक, रयत सहकारी साखर कारखान्याचे 21 संचालक, कोयना सहकारी वाहतूक कामगार संस्थेचे 13 संचालक, रयत बायोशुगरचे 21 संचालक, रयत वस्त्रोद्योगचे 11 संचालक, अशा सर्व संस्था या ठिकाणी दादांच्या नेतृत्वाखाली चालू आहेत. त्याच्यात सगळे संचालक, पदाधिकारी आणि हे प्रवेश करतायत. आपण सर्व गावोगावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य हे तुम्ही इथं समोर बरीचशी संख्या त्याच्यामधले आलेले, परंतु सगळ्यांना आपल्याला हे जरा उरकणं शक्य नसल्यामुळं माफ करा. परंतु मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की दादांचा प्रवेश, उदयदादांचा प्रवेश झाला की आपल्या सगळ्यांचा प्रवेश झाला. एकदा हात वर करून सांगा, हे बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा घोषणा द्या, अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो, उदय दादा तुम आगे बढ़ो, उदय दादा तुम आगे बढ़ो. जय हिंद.